नमस्कार मित्रांनो, येणाऱ्या मेगा भरती संदर्भात आज आपण सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 20 पाहणार आहोत. त्यापूर्वी सर्व मित्रांना विनंती करण्यात येते की जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका व येणाऱ्या मेगा भरती संदर्भात जर तुम्हाला काही विचारायचे असल्यास खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. त्यामधला आजचा आपला पहिला प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रोच्या आजची नियुक्ती करण्यात आली आहे. तर मित्रांनो, भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रोच्या अध्यक्षपदी के सिवान यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, अग्निपाच या अत्याधुनिक क्षेपणास्त्राचा पल्ला किती किमी आहे? तर मित्रांनो, अग्निपाच या अत्याधुनिक क्षेपणास्त्राचा पल्ला 5000 पेक्षा जास्त किमी एवढा आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, 2017-18ची रणजी करंडक स्पर्धा कोणत्या संघाने जिंकली? तर मित्रांनो, 2017-18ची रणजी करंडक स्पर्धा विदर्भ या संघाने जिंकली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, गोल्ड कोस्ट येथील राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत भारताने एकूण किती पदके जिंकली आहेत? तर मित्रांनो, गोल्ड कोस्ट येथील राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत भारताने एकूण 66 पदके जिंकली आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय सायन्स काँग्रेसचे 2018चे अधिवेशन कोठे भरले होते? तर मित्रांनो, भारतीय सायन्स काँग्रेसचे 2018चे अधिवेशन इम्फाळ, मणिपूर या ठिकाणी भरले होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे पहिले कायदामंत्री कोण होते? तर मित्रांनो, स्वतंत्र भारताचे पहिले कायदामंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, अरबी समुद्राची राणी कोणत्या शहरास म्हणतात? तर मित्रांनो, अरबी समुद्राची राणी कोचीन या शहरास म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, स्वामी विवेकानंद शिलास्मारक कोठे आहे? तर मित्रांनो, स्वामी विवेकानंद शिलास्मारक कन्याकुमारी या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताचा पहिला अणुस्फोट कोठे केला गेला? तर मित्रांनो, भारताचा पहिला अणुस्फोट पोखरण या ठिकाणी 1974 साली करण्यात आला होता. त्यानंतरचा प्रश्न आहे, मनोहर पर्रीकर हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? तर मित्रांनो, मनोहर पर्रीकर हे गोवा या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, सध्या भारतातील किती राज्यात महिला मुख्यमंत्री आहेत? तर मित्रांनो, भारतातील 2 राज्यामध्ये महिला मुख्यमंत्री आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, तेलंगणा राज्याचे म्हणजेच नवीन जो तेलंगणा राज्य झालेले आहे त्याचे पहिले मुख्यमंत्री कोण आहेत? तर मित्रांनो, तेलंगणा राज्याचे पहिले मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव हे आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीत कोणता जिल्हा देशात प्रथम क्रमांकावर आहे? तर मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीत बीड हा जिल्हा देशात प्रथम क्रमांकावर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, नुकतीच भारतीय नौदलात समाविष्ट पाणबुडी INS Kalvari कोणत्या देशाच्या सहकार्याने निर्माण केली गेली? तर मित्रांनो, नुकतीच भारतीय नौदलात समाविष्ट करण्यात आलेली INS Kalvari ही पाणबुडी फ्रान्स या देशाच्या सहकार्याने निर्माण केली गेली आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, अलीकडेच फेब्रुवारी 2018 फायनान्शियल टेक्नॉलॉजी धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर मित्रांनो, अलीकडेच फेब्रुवारी 2018 फायनान्शियल टेक्नॉलॉजी म्हणजेच फिनटेक धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य महाराष्ट्र आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, सौभाग्य योजना कशाशी संबंधित आहे? तर मित्रांनो, सौभाग्य योजना प्रत्येक घरात वीज पोहोचवणे या योजनेशी संबंधित आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक ई कचरा कोणत्या राज्यात निर्माण होतो? तर मित्रांनो, भारतात सर्वाधिक ई कचरा महाराष्ट्र या राज्यात निर्माण होतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, ICICI बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत? तर मित्रांनो, ICICI या बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप बक्षी हे आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठी बँक असलेली भारतीय स्टेट बँकेचे अध्यक्ष कोण आहे? तर मित्रांनो, भारतातील सर्वात मोठी बँक असलेली भारतीय स्टेट बँकेचे अध्यक्ष रजनीश कुमार हे आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, राधानगरी अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी विशेष प्रसिद्ध आहे? तर मित्रांनो, राधानगरी अभयारण्य हे कोल्हापूर राधानगरी अभयारण्य गवा या पक्षासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताच्या भूदल प्रमुखास काय म्हणतात? तर मित्रांनो, भारताच्या भूदल प्रमुखास जनरल असे म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या नदीस वृद्धगंगा म्हणूनही संबोधले जाते? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी गोदावरी या नदीस वृद्धगंगा, त्याचबरोबर दक्षिण गंगा व दक्षिण भारतातली सर्वात मोठी नदी असे सुद्धा गोदावरी नदीस संबोधले जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, RDX हे काय आहे? तर मित्रांनो, RDX हे स्फोटक आहे. अशा पद्धतीने अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्नावर आधारित सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 20 आपण पाहिलेली आहे. मित्रांनो, अशीच सिरीज आपली मेगा भरतीसाठी दररोज सुरू राहणार आहे. त्यामुळे ज्या मित्रांनी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल त्या मित्रांनी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे व हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करावे.